नमस्कार लाईव्हने सातत्याने येसगी, माचनूर व बोळेगाव येथे होणारी अवैधरित्या वाळू उपशावर आवाज उठवला आणि याचेच फळ म्हणजे या ठिकाणी चालू असलेली बेकायदेशीर वाळू उपसा बंद पडली आहे.
नमस्कार लाईव्हने सातत्याने बोळेगाव, येसगी, माचनूर येथील अवैधरित्या वारेमाप प्रमाणात रेती उपसाविरुद्ध आवाज उठवला होता. त्या ठिकाणच्या चित्रीकरणही बातमीपत्रात प्रसारित केले होते. तसेच माहिती अधिकारात तेलंगणाच्या सीमेवरच्या ट्रॉफिक चेकपोस्टवरून मोठ्या प्रमाणावर रेती वाहतूक झाल्याचा पुरावा समोर आल्यावर झोपेचे सोंग घेणाऱ्या प्रशासनाला कारवाई करणे भाग पडले. यामुळे गत 2 दिवसापासून वाळू उपसा बंद आहे. सरकारचे होणारे नुकसान, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास, रस्त्याचे होणारे नुकसान असे बरेच यामुळे वाचलेले आहे. यामुळे सामान्य जनता एकीकडे नमस्कार लाईव्हला धन्यवाद देत आहे, तर दुसरीकडे वाळू माफिया त्यांच्या हस्तकामार्फत व काही विघ्नसंतोषी प्रवृत्तीच्या व्यक्तीमार्फत नमस्कार लाईव्हला धमकावण्याचा प्रयत्न करीत आहेत. काहीतरी खोटे नाटे काढून नमस्कार लाईव्हच्या प्रतिनिधीला यात गुंतविण्याचा प्रकार चाललेला आहे. परंतु अशा अभद्र प्रवृत्ती व गावगुंडांच्या गुंडशाहीला नमस्कार लाईव्ह दबलेली नाही व दबणारही नाही. नमस्कार लाईव्हला दिलेल्या धमकीचा कुठलाही परिणाम होणार नाही. प्रशासनही अशा गावगुंडांवर त्यांची कारवाई करावी व या रेती माफियांपासून जनतेला व पर्यावरणाला मुक्ती मिळवून द्यावी अशी अपेक्षा आम्ही या निमित्ताने व्यक्त करतो.
आणि आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार अधिकृतपणे जरी रेती उपसा बंद झाला असला तरी अनधिकृतपणे रेती उपसा हा चालूच आहे. जर हे बंद झालं नाही तर नमस्कार लाईव्ह पुनश्च एक बार या विरोधात एल्गार पुकारल्याशिवाय राहणार नाही.